जय भीम, नमो बुद्धाय. भावांनो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. चला, शेतामध्ये आले मी तूर कापायला. तर काकू एक सुंदरसं भीमगीत म्हणणार आहेत, तुम्ही पण ऐका. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
सुटबूट टाय फारनला धनी माझ गेलं ग बाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय. येईल साऱ्या पदव्या घेऊन, आधी मला त्या दाविल येऊन, याचमुळे शंक्याच नाय, bye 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 bye, याचमुळे शंक्याच नाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय. राजा दिनाचा मोठ्या मनाचा, राजा दिनाचा मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्या धनाचा, ध्यास जीवाला विद्या धनाचा, भले भले धरतात पाय, bye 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 bye, भले भले धरतात पाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय. भीमरमाच्या परिश्रमाने सुख मिळाले कर्मा कर्माने, भीमरमाच्या परिश्रमाने सुख मिळाले कर्मा कर्माने, कमी रंग राजाला काय, bye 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 bye, कमी रंग राजाला काय, फारनला धनी माझ गेलं ग बाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय. घालून सुट boot tie, bye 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 bye, घालून सुट बूट टाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय, फारनला धनी माझ गेलं ग बाय.